बातमी नागपूरमधून. नागपूरमध्ये शिक्षण विभागामध्ये घोटाळा झालेला आहे आणि एक प्रकरण जय महाराष्ट्रानं सर्वात अगोदर उघड केलं होतं आणि या प्रकरणी आता मुख्य सहकार्याला अटक केली आहे. मंगळवारी पहिल्या आरोपीला अटक करण्यात आली होती. शिक्षण विभाग घोटाळा प्रकरणात नागपूर पोलिसांनी 17 आरोपी पालकांपैकी मंगळवारी पहिला आरोपी याला अटक केली आहे. याच प्रकरणात मुख्य सहकार्याला सुद्धा अटक केली आहे.
पोलीस स्टेशन सदर येथे अपराध नंबर 324/24 कलम 420, 468, 471 भारतीय दंडविधान संहितेचा तपास सुरू असताना या गुन्ह्याच्या संदर्भात आम्ही एका महिलेला अटक केलेली आहे. जरीपटका भागातून अटक केलेली आहे आणि गुन्हा हा सध्या तपासावर आहे.
काय या महिलेचा संबंध ह्या केसमध्ये त्या महिलेचा संबंध कुठे आहे?
कारण की यामधील जो एक फरार आरोपी आहे, ही त्याला असिस्ट करत होती, त्याला मदत करत होती. जर समजा काही पॅरेंटचे जर पैसे घ्यायचे असेल तर या महिलेच्या अकाउंटवर पैसे टाकायला लागायचे आणि नंतर यानंतर ते पैसे विड्रॉ होऊन किंवा मग बँकेमार्फत मुख्य आरोपींच्याकडे वळत करत होते. हा तिचा मुख्य रोल आहे.